सर आज काय कारवाई केलेली आहे आणि किती आरोपी ताब्यात घेतले आज सकाळी एम एस तेरा सीओ सोळा बावीस ही गाडी आंबड फुली इथं काहीतरी आक्षेपार्ह वस्तूंची वाहतूक करत आहे अशी माहिती मिळाली आणि त्यावरून आमचे तालुका ज्यांना पोलीस स्टेशनचं पथक जवळच होतं त्यांनी ते गाडींना तपासलं असता त्या गाडीमध्ये हाडं मिळून आलेली आहेत जनावरांची त्याचे नेमके कोणत्या जनावरांची हाडं आहेत याबाबत आम्ही शोध घेत आहोत परंतु त्यामध्ये खूप वासित होता आणि वाहतूक त्याला व्यवस्थित कव्हर केलेलं नव्हतं आणि धोकादायक धोकादायकरीत्या वाहतूक करत होता म्हणून प्रथमदर्शनी या गोष्टी निष्पन्न झालेल्या आहेत म्हणून त्याच्याविरुद्ध आपण गुन्हा दाखल करत आहोत व्हेटरनरीचे जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत त्यांना आम्ही पाचारण केलेलं आहे त्यांच्याकडून सॅम्पल काढून त्याची डी एन ए तपासणी करून आणि तो कोणत्या प्राण्याचे आहेत याबद्दलचा तपास करणार आहोत आणि त्यानंतर मग त्यामध्ये तशा पद्धतीने सेक्शन साईड होतं सध्या दोन संशयित गाडीचा ड्रायव्हर आणि क्लीनर आपल्या ताब्यामध्ये आहे त्यांच्याकडे आम्ही विचारपूस करत आहोत गाडी थमिक माहितीवरून गाडी मुंबई येथून परतूर येथे चाललेली होती अशी माहिती मिळाली ती आहे ओके सर थँक्यू थँक्यू म्हणलं की आपल्याकडे